अगदीच बासुंदीसारखी लागणारी, म्हणजे अतिशय रुचकर, मधुर, जिभेवर अशी चव रेंगाळत राहणारी खीर बनवूया. येथे वाटीभर इंद्रायणी तांदूळ मी तव्यावर भाजून घेत आहे, न तेल तूप टाकता. भाजायचं झाल्यावर असे पांढरे झाले की लगेच त्यावर पाणी टाकायचं थंड आणि थोडा वेळ भिजून द्यायचे अशा पद्धतीने, जवळजवळ 10 ते 12 मिनिट भिजले की लगेच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते तांदूळ, नंतर थोडंसं ओलं खोबरं आणि वेलदोडे त्यामध्ये वाटून घ्या अशा पद्धतीने बारीक चिरून. आता इथे जर तुमच्याकडे नारळातलं पाणी असेल खोबऱ्याचं तर ते टाकलं तरी छान. एका पातेल्यामध्ये दूध आणि पाणी मिक्स करून अथवा फक्त दूध घेऊन गरम करायला ठेवा. त्यामध्ये जायफळ पावडर टाका. तुम्ही जर वेलदोडे दळायला टाकले नसेल तर वेलची पावडर टाका अशा पद्धतीने आणि ते दूध उकळायला ठेवा. आता दूध उकळत आलं की जे आपण तांदूळ खोबऱ्याचं मिश्रण वाटलेलं होतं ते त्यामध्ये मिक्स करून घ्या. मस्त अशा चवीची ही खीर फारच छान लागते, पटकन होणारी रेसिपी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चविष्ट लागते. असे वाटलेले तांदूळ जर त्यामध्ये घातले तर आणि भिजत घातलेले महत्त्वाचं म्हणजे. आता जसजसं ते दूध उकळायला लागेल तसतसं ते आतले ते तांदूळ म्हणजे ते मिश्रण शिजलं जाईल आणि मस्त असा घट्टसरपणा येईल. आता तुम्हाला किती घट्टसरपणा हवा आहे त्या पद्धतीने, जर जास्त घट्ट झालं तर तुम्ही दूध गरम करून टाकू शकता. तर हे बघा, आता जसं जसं ते उकळेल तसं तसं त्यातले तांदूळ शिजतील आणि घट्टपणा त्याला येईल. ते उकळायला लागलं की त्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप टाका, म्हणजे जे आपलं गावठी असतं, कारण आपण तांदूळ भाजायला घेताना तूप टाकलेलं नव्हतं. आणि साखर टाका चवीनुसार, तुम्हाला किती साखर घालायची आहे. काजू बदाम थोडेसे त्याची पूड घाला काजू बदामची. आणि नंतर सगळं काही उकळायचं झाली, थंड झाली खीर का थोडंसं मीठ घाला, म्हणजे जेणेकरून मीठ घातल्यावर दूध नासतं की नाही, म्हणजे ते दूध नासणार नाही आणि मस्त अशा चवीची होईल. मिठाने गोडवाचा समतोल राखला जातो, अळणी अळणी खीर लागत नाही. बघा, जसजशी घट्ट होत आली आहे, जसजशी ती शांत होत आली आहे तसतशी ती घट्ट होत आलेली आहे. मस्त अशी खीर झालेली आहे. मग तुम्ही ती पटकन आज काहीतरी गोड बनवायचं म्हणून सुद्धा बनवू शकता, एखाद्या सणावारालाही बनवू शकता आणि पाहुणे आल्यावरही पटकन होईल अशा पद्धतीने खीर बनवू शकता. तुम्ही नक्की एकदा अशी खीर बनवा, मस्त बासुंदीसारखी लागते. इथे आपल्याला खव्याचा सुद्धा वापर करायचा नाही, फक्त दूध जर घेणार असेल पूर्ण तर मलाईसहित घ्या, म्हणजे जेणेकरून छान अशी चव लागते, अगदी पेढ्यासारखी लागते. आता परत एक सोप्या भाषेत सांगते. आणि वरतूनही परत तूप टाकून खा आणि मस्त असं ताट वाढून घ्या. तेव्हा रोज अशाच डेली रेसिपी असतात, त्या बघताय का बघत जा. इंस्टाग्राम फेसबुक पेजवर पण असतात, ते पण फॉलो करा, लाईक करा आणि आपलं यूट्यूब चॅनलही सबस्क्राईब करा. रोज असे छोटे मोठे व्हिडिओ असतात, सोप्या पद्धतीने असतात, पटकन होणारे असतात. आणि जे नवीन शिकणारे आहे ना माझ्या मैत्रिणी, माझ्या मुली किंवा असं ज्या नवीन स्वयंपाक करायला लागले किंवा मुलंसुद्धा, त्यांनासुद्धा पटकन ह्या रेसिपी येतील. अशा सोप्या पद्धतीने मी माझ्या चॅनलवर दाखवलेले आहे, तर नक्की बघत जा. आठवणीने बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून रोज डेली नवीन दिवस नवीन रेसिपी टाकत असते ना, ती तुम्हाला सर्वांच्या अगोदर पाहायला मिळेल. आणि इंस्टाग्राम फेसबुक पेजवरच्या अगदी एकच मिनटाच्या असतात, तेही सोप्या पद्धतीने असतात, तर तेही बघत जा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा.